नमस्कार, शब्द मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. स्वाती किचनवरून रूमकडे जाते, पण रूमचा दरवाजातून बंद असतो. ती सारंगला आवाज देते, कॉल करते, पण तो दरवाजा उघडत नाही. अखेर ती दरवाजाच्या बाहेर भिंतीला टेकून डोळे लावून बसत असते. पाच मिनिटांनी सारंग दरवाजा उघडतो. त्याला रूमच्या बाहेरचा लाईट बंद दिसतो आणि तो विचारतो, स्वाती अजून आली नाही तर लाईट कोणी बंद केले? लाईटची बटन लावताच त्याला ती दिसते. ही इथे का बसली? तो डोक्यावर हातच ठेवून म्हणतो, ओ, दरवाजा मी आतून बंद केला होता, असं म्हणत तो तिच्या जवळ जातो. तिच्या खांद्यावर हात ठेवतो तर ती दचकते. अगं इथे का बसलीस आणि लाईट कोणी बंद केली? ती रागात त्याच्याकडे पाहते पण काहीच बोलत नाही. उठते आणि आत जाते. सारंग लाईट बंद करतो आणि आत जातो व दरवाजा बंद करतो. स्वाती इकडे तिकडे न पाहता सोफ्यावर झोपते. तो तिच्या जवळ जाऊन बसतो आणि म्हणतो, आता काय झालंय? हिचा मूड तर नाही गेला ना? स्वाती इथे का झोपलीस? तुझे लक्ष नाही का बेडकडे? बघ कसा सजवला आहे. ये सोना, तू तयारी नाही करत. मी तुला दुपारी प्रॉमिस केलं होतं. ती म्हणते. सारंग, झाली असेल तुझी नाटकं तर मला आराम करू दे. सकाळीच गावाला जायची तयारी करायची आहे. तो चकित होऊन विचारतो, तू काय बोलत आहेस? मला काही समजत नाही. अगं दरवाजा बंद होता तर फोन का केला नाहीस? स्वाती म्हणते, सारंग फोन चेक कर. नशीब तुला आठवलं की आपली बायको अजून रूममध्ये आली नाही म्हणून. उशिरा का होईना दरवाजा उघडलास. तो फोन चेक करतो आणि म्हणतो, अगं सायलेंट मोडवर ठेवला होता, सॉरी. चल तू मी सांगितली ती साडी लावून तयार हो. मी स्वतः नेसवून देऊ का? सा स्वाती उठवते आणि पलंगाकडे जाते. हा बेड माझ्यासाठी सजवला आहे ना सारंग? कालची मधुचंद्राची रात्र आज एन्जॉय करण्यासाठी, पण आता मला कोणतीच तयारी करायची नाही, असं म्हणत ती रडायला लागते. सारंग, मला तुझं वागणं पटत नाही. खरंच तुला आवाज आला नाही का मुद्दाम केलंस? नको मला समजवलेला पलंग, नको मला सजवलेला पलंग, असं म्हणत ती बेडला लावलेले हार तोडायला लागते. तेव्हा सारंग तिला जवळ ओढतो. सॉरी ना, खरंच मला आवाज नाही आला. मला वाटलं तुला माहीत असेल. मी दुपारी फोनवर बोललेलो, तू सहसा लवकर रूममध्ये येणार नाही असं वाटलं. मी किती आनंदाने सर्व तयारी करत होतो आणि तू आज मूड घालवत आहेस. ती उद्रेक करते. अरे मी दरवाजावर आवाज देऊन थकले. नशीब कोणी मला पाहिलं नाही, नाहीतर काय उत्तर दिलं असतं मी? माझे बाबा आलेले आहेत, त्यांना काय वाटणार याचा तरी विचार तुझ्या मनामध्ये का नाही आला? दुपारी तुझा फोन आला तेव्हा किती आनंदात होते मी. तुला माझी काळजी आहे. माझ्या भावना तू समजू शकतोस. दिवसभर फक्त तुझ्या विचारात होते. आपल्या नात्याची नवीन सुरुवात करून मी आनंदाने माहेरी जाणार होते, पण आता मला असं वाटतंय तुला तू मला फक्त शो शोची वस्तू समजतोस. तुझ्यासमोर डिझायनर साडी, डिझायनर ब्लाऊज घालून तुझं मनोरंजन करायचं. तो तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. स्वाती, माझं ऐकून तरी घे. खरंच माझं लक्ष नव्हतं, पण मी अजूनही संतप्त असते. दरवाजा वाजवला ते ऐकू आलं नाही. फोनची रिंग ऐकू आली नाही. सरळ सांग, तुला माझ्यासोबत रात्र घालवायचीच नाही. बहुतेक तुझी चॉईस बाहेर आहे. तो थोडासा दुखवलेल्या आवाजात म्हणतो, स्वाती काही काय बोलतेस? माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे. तुझ्या व्यतिरिक्त माझ्या आयुष्यात दुसरं कोणीच नाही. तो तिच्या जवळ जातो तर ती मागे सरकते. आज नाही, मी पहिलेच सांगितले, माझी कोणी मस्करी केलेली मला आवडत नाही. मला झोप येते. ती परत सोफ्यावर बसते. मला हात लावायचा नाही, नाहीतर मी गावावरून कधीच परत येणार नाही. एक वेळ दोन वेळा झालं. तुला काय वाटतं, तू कसाही वागलास तरी मी सर्व विसरून तुझ्या तालावर नाचणार. पण सारंग, मी मूर्ख नाही आहे. असं म्हणून ती लाईट बंद करते. तो विचारतो, स्वाती तू बेडवर येतेस की नाही? ती शांतपणे म्हणते, गुड नाईट सारंग. मूड गेल्यावर कशालाच अर्थ नसतो. तू शांत झोप तुझ्या हाताने सजवलेल्या बेडवर आणि स्वप्नात रंगव तुझ्या मनातल्या अप्सरेसोबत मधुचंद्राची रात्र नक्की. अशी म्हणून सोफ्यावर झोपते. सारंग सजवलेल्या बेडवर एक एकटंच एकटाच थोडा वेळ मोबाईल पाहतो बसतो. चला, आजही आमच्या नशिबात मधुचंद्राची रात्र नाही म्हणतो आणि पलंगावर आडवा होतो. मधु तिथे आणि चंद्र इथे, अजब ही मधुचंद्राची रात्र असं गाणं गुणगुणत असतो. स्वाती मनात म्हणते, कालचं उत्तर आज दिलं सारंगबाबू. दुपारी का म्हणालास तू कच्चा लिंबू आहेस? तू माझ्यासोबत ज्या पद्धतीने वागत आहेस हेच मला खटकत आहे. तुझ्या मनात काहीतरी आहे जे माझ्यापासून लपवत आहेस. ते काय हे मी शोधून काढेपर्यंत ही स्वाती तुझी इच्छा कधीच पूर्ण करणार नाही. माप न घेता कपडे सिलेक्ट करतोस, <clears throat> कपाट सजवून ठेवलंस, पण बायकोला तू फक्त तुझ्या तालावर नाचू शकतोस असं समजतोस. सारंग इकडून तिकडे कड घेत असतो. आता खूप या झालं यार. सारंग स्वातीला माहीत पडायच्या आधीच तिला विश्वासात घेऊन सांगून टाकतो. तो स्वतःशीच बोलतो. नंतर ती येणार गावावरून आणि तू वाट पाहत बसशील. सर्व माहीत झाल्यावर ती या घरात एक मिनिटही राहणार नाही. आणि घरी काय सांगशील, स्वाती का गावावरून येत नाही? नाही नाही, मी स्वातीला आत्ताच नाही सांगत नाही, पण हनीमूनला तिथे गेल्यावर मी स्वातीला कसं मॅनेज करणार? इकडे आड आणि तिकडे विहीर झालेली आहे माझी. मी काय करू मला कळत नाही आहे. आता विचार करायची वेळ आली आहे. सारंग स्वतःच्या मनाशी बोलत तो उठून स्वातीच्या जवळ जातो. स्वाती, खरंच झोप लागली का? ऐक ना, तू सोफ्यावर राहशील तर पाठ दुखणार आहे. तू बेडवर ये ना. सारंग, मी रूममध्ये राहू का? दरवाजा बाहेर जाऊ? तुला अजून झोप लागली नाही ना? मला सुद्धा येत नाही आहे. मला आता त्या पलंगावर एकट्याला झोप कशी येणार? सांग ना प्रिये. सारंग, काय चाललं आहे? मला सकाळीच गावाला जायचं आहे. झोप नाही आली झाली तर प्रवासात त्रास होतो. ऐक ना शोना, बेडवर झोप ना शांतपणे. मी तुला जवळसुद्धा घेणार नाही, देवा शपथ. सारंग, आपल्यामध्ये देवाला आणू नकोस. तू बेडवर येतोय येतेस का? नाहीतर मी उचलून नेतो आता. स्वाती उठून बसते. सारंग, काय चालवलं आहेस? तुला मी सांगितलं होतं ना आजची तयारी करायची नाही. कशाला उगाच स्वतःचा आणि माझा मूड घालवलास?
तू आधी हा सर्व साज काढून ठेव, नंतर मी येणार नक्की. हो, पण मला जवळ घेण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर मी सरळ बाहेर चटई टाकून झोपणार. ओके ओके, तू बेडवर येणार आणि माझ्याजवळ राहणार हेच खूप आहे. चला. सारंग चौधरी आजची सुद्धा मेहनत वायाला गेली म्हणत म्हणतच तो बेडवरचा साज काढून पिशवीत भरतो. स्वाती हुशार आहे, ती सहसा तुझ्या झाऱ्यात नाही येणार म्हणतच तो बेडवरची चादर झटकतो. मॅडम या आता. स्वाती बेडवर येते. Thanks, मला आता मस्त झोप येणार, तू सुद्धा लवकर झोप अशी म्हणून ती उशीवर डोकं ठेवते. पण सारंग मात्र कोणत्या तरी विचारात जातो. तो स्वातीच्या जवळ जाण्यास दोन पावलं समोर जातो आणि पुन्हा स्वतः माघार घेतो. सारंग असं का करत आहे याचं उत्तर सारंग देणार तेव्हा स्वाती काय करणार? रहस्यमय वाटते ना सर्वच काही. सारंगचा रहस्यमय प्रवास जाणून घ्यायचा घ्यायला थोडासा पेशन्स ठेवावाच लागणार आहे आपल्याला. जीव तुझ्यात गुंतला. सारंग आणि स्वाती या नात्यांच्या कोणाचा जीव कोणावर गुंतणार स्वातीला माहीत पडणार तेव्हा चौधरी घराण्यात कसं वातावरण राहणार? खूप काही जाणून घ्यायचं आहे आपल्याला या कथेमध्ये. कारण सारंग हा कोण आहे, कशा पद्धतीने वागतोय, त्याचं नेमकं रहस्य काय आहे, त्याचा भूतकाळ काय आहे, हे लवकरच आपल्याला समजणार आहे. स्वाती रूममध्ये जाते, पण आजही तिला सारंगचं वागणं थोडं विचित्र वाटतं. ती स्वतःशीच एक निर्णय घेते, जोपर्यंत मला सारंगच्या मनातलं सत्य कळणार नाही तोपर्यंत मी त्याला जवळ घेणार नाही. स्वाती सारंगच्या बाजूला झोपलेली असते. सारंगला झोपच येत नव्हती. तो उठून बसतो. स्वाती शांतपणे झोपलेली असते. तिचे केस चेहऱ्यावर आलेले असतात. तो हळूच तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला करतो. त्याच्या स्पर्शाने स्वाती अंग बदलते. स्वाती, मला तुझ्यासोबत एक महत्त्वाचं बोलायचं आहे, तो म्हणतो. ती काहीच बोलत नाही म्हणून तो पुन्हा तिच्या पाठीवर हात ठेवतो. आवाज देतो, स्वाती माझ्याशी बोलणार नाहीस का? सारंग, मला सकाळीच गावाला जायचं आहे. झोप नाही झाली नाही तर प्रवासाचा त्रास होईल. प्लीज मला झोपू दे ना. ती उत्तर देते, अगं खूप महत्त्वाचं आहे. तुला माझ्यावर शंका येते ना मी असं का वागतोय? पण तू ऐकणार नाही. स्वाती उठून बसते. बोल, काय बोलायचं आहे? पण लक्षात ठेव, सगळं खरं सांग आणि माझी खोटी शपथ घेऊ नकोस. लवकर बोल, मला झोप येते. स्वाती, नवरा बायकोंच्या नात्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रेम आणि विश्वास आणि बरंच काही. खरंच बरंच काही म्हणजे नेमकं काय? सारंग, तू मूर्ख आहेस का की मला मूर्ख बनवत आहेस? तुला बरंच काही या शब्दाचा अर्थ समजला नाही बहुतेक. मला तुझ्याकडून ऐकायचं आहे. स्वाती त्याच्याकडे तिरकस नजरेने पाहते आणि हसते. सारंग चौधरी, झोपा आता. बरंच काही याचा विचार नंतर करा. पुढचे पंधरा दिवस तू या बेडवर एकटाच राहणार आहेस. विचार करायला भरपूर वेळ आहे, असं म्हणून ती उशीवर डोकं ठेवते. रात्री दोन वाजता पुन्हा सारंग उठतो. टॉवेल घेतो आणि बाथरूममध्ये जातो. शावर खाली उभा राहून नळ सुरू करतो. पाण्याचा आवाज ऐकून स्वाती वळून पाहते तर सारंग बेडवर नसतो. ती नाईट लॅम्पजवळचा मोबाईल घेऊन वेळ पाहते. दोन वाजलेले आणि सारंग आंघोळ करत आहे. ती उठून लाईट लावते. पाच मिनिटांनी सारंग टॉवेल गुंडाळून बाहेर येतो. सारंग, फ्रेश होऊन कुठे जातोयस? तू आराम कर, तुला सकाळी गावाला जायचं आहे ना. टी शर्ट आणि बरमुडाही घालतो. बाईकची चावी घेतो आणि रूममधून बाहेर पडतो. तेव्हा स्वाती दरवाजावर उभी असते. इतक्या रात्री आंघोळ करून कुठे जातोयस? स्वाती, मला जाऊ दे. पण कुठे? तू माझ्याशी असं का वागत आहेस? स्वाती, यावेळी मी तुझ्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही.
मी एक तासात येतो. चल, मी सुद्धा येते. तुला कुठे जायचं आहे तिथे मी साथ देते. मी रेल्वे स्टेशनवर जातोय. आज मला ये माल येणार आहे. मला जास्त माल जास्त आहे. मी नसणार तर नुकसान होईल. अंघोळ का केलीस? परफ्यूम आणि फुलांचा वास अंगावर घेऊन रात्री बाहेर पडलो तर लोक काय बोलतील? पोलीस अडवले तर सांगावं लागेल ना कुठून आलोय म्हणून. स्वाती बाजूला होते. दरवाजा लावून झोप. उगाच माझ्यामुळे प्रवासात त्रास होऊ नये. माझ्याकडे रूमची चावी आहे. तुला आवाज देणार नाही असं म्हणून सारंग रूमच्या बाहेर जातो आणि दरवाजा लॉक करतो. खरंच तो दुकानाचा माल आणायला गेला आहे का, की काहीतरी वेगळंच कारण आहे? स्वातीच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. ती रूममध्ये एकटीच असते. उठून कपाटाकडे जाते. कपाटात काही सापडतं का बघूया असं म्हणून ती कपाट उघडते. कपाटातील कपडे बेडवर टाकते आणि प्रत्येक कोपरा शोधत असते, पण स्वातीच्या फोटोशिवाय दुसरा कोणताही फोटो तिला दिसत नाही. एकदाही कागदाचा चिटोरासुद्धा नाही. ती बेडवर बसते. काय करू? उद्या गावाला गेल्यावर आईबाबांना सारंगबद्दल सांगू का? का अजूनही त्याने मला पत्नी म्हणून स्वीकारलेले नाही? सारंगच्या स्वभावात खूप बदल दिसतोय. तो काहीतरी लपवत आहे. मी आता सासरी परत येणारच नाही, पण आईबाबांना टेन्शन घेतील. मुलीचा संसार बसायच्या आधीच तुटणार आहे. कदाचित आई मला समजावून परत पाठवेल आणि मग मला यावंच लागेल. आत्ताच घाई नको. पोरी संयमाने संसार करावा. आत्ताच अपेक्षा करणं म्हणजे उतावळेपणा वाटेल असं आई नक्कीच म्हणेल कदाचितच. मी परत उठून सगळे कपडे कपाटामध्ये ठेवण्याचा व्यवस्थित प्रयत्न करत असते. घड्याळाकडे नजर टाकते. चार वाजले होते. आता सारंग येतो का ते पाहते. कदाचित दुसरीकडे गेला असेल तर उशीर होणार, उशिरा येणार असं मनात येतं. ती चादर ओढून शांतपणे पडून राहते. चार वाजून दहा मिनिटांनी सारंग दरवाजा उघडतो. मोबाईल आणि गाडीची चावी टेबलावर ठेवतो आणि बेडवर येऊन झोपतो. स्वाती जागीच असते, पण चादर डोक्यावर घेऊन निजल्यासारखी पडलेली असते. सारंग डोळे मिटतो. बहुतेक तो झोपलाय असं वाटल्यावर स्वाती चादर थोडी खाली करते आणि त्याच्याकडे पाहते. एकटीला झोप नाही लागली का स्वाती? तो विचारतो. ती काहीच बोलत नाही. स्वाती काहीच न बोलल्याने सारंग पुन्हा डोळे मिटतो. सकाळी सहा वाजता अलाराम वाजतो. स्वाती अलाराम बंद करून उठते. सारंग अजून झोपलेलाच असतो. ती खिडकीजवळ जाते, पडदा सरकवते आणि स्लाईड उघडते. आकाश सोनेरी झालेलं असतं. सूर्याची कोवळी किरणं हळूहळू आभाळावर उमटत असतात. ती हात जोडून सूर्याला नमस्कार करते आणि सारंगच्या चेहऱ्याचे चेहऱ्यावर किरणं पडू नयेत म्हणून परत खिडकी बंद करून पडदा सरकवते. कपाटातून ड्रेस काढते आणि बाथरूममध्ये जाते. स्वातीचे बाबा तयार झालेले असतात. हॉलमध्ये आजी आजोबा, सारंगचे बाबा आणि स्वातीचे बाबा बसलेले असतात. स्वाती किचनमध्ये चहा करत असते. स्वाती अजून उठली नाही. सगळेजणच उठलेत. तिचं रूममध्ये राहणं शोभत नाही असे विचार स्वातीच्या बाबांच्या मनामध्ये येत असतात. आजी त्यांच्या मनातले विचार ओळखते आणि स्वाती उठली असेल, पंधरा दिवसांनी परत आली आहे ना, रूम आवरत असणार. नाही, तसे नाही, सात वाजेपर्यंत निघायचं म्हणत होती. बाबा म्हणतात, हो लक्षात आहे, ड्रायव्हर सात सातपर्यंत येणार आहे. स्वाती चहा घेऊन येते, सगळ्यांना चहा देते आणि शेवटी स्वतःसाठी एक कप घेऊन चेअरवर बसते.
स्वाती आंघोळ करून तयार होत असते. सुटकेस घेते आणि सारंगकडे एक नजर टाकत असते. सारंग अजून झोपलेला असतो, पण ती त्याला न उठवता शांतपणे सुटकेस घेऊन बाहेर पडते. तयारी होते सर्वांची. बस मी चहा आणते, स्वाती म्हणते. आई मी घेते ना, असं म्हणत ती चहा घ्यायला जाते. तू देवघरात जाऊन नमस्कार कर, तोपर्यंत मी चहा घेऊन येते, आई म्हणतात. स्वाती देवघरात जाऊन देवीला हळदी कुंकू लावून नमस्कार करत असते. आई माऊली, माझ्या मनातले विचार तुला माहीत आहेत. माझा संसार आता तुझ्या आशेवर सोडते. तूच सांग, माझं लग्न सारंगसोबत का बांधलंयस? याचं उत्तर मला तुझ्याकडूनच हवं आहे, असं म्हणून ती देवीच्या पाया पडत असते आणि हॉलमध्ये येते. स्वाती तिच्या हातात चहाचा कप देते. सारंग अजून झोपायला झोपलाय का, बाबा विचारतात. हो बाबा, ती उत्तर देते. तो दोन वाजता उठून मला पाहायला गेला असेल ना? चार वाजता परत आला. आज आठपर्यंत झोपतोय, पण तू त्याला आवाज द्यायला हवा होता, असं स्वाती म्हणते. तिच्या बोलण्यावर ती चहा पीत पीत थांबते. आई, तुम्हाला माहीत होतं का? अगं हो, त्याने निघताना बाबाला फोन केला होता की रेल्वे स्टेशनवर जातोय, आई उत्तर देते. स्वाती चहा पिते. आई मी येते, असं म्हणतच ती रूमकडे जाते. स्वातीच्या गालावर हसू उमटतं. ती रूममध्ये जाते. सारंग झोपलेला असतो. तिला कसं उठवावं ते समजत नाही. ती त्याच्या उशीजवळ बसते आणि हळूच म्हणते, सारंग, सारंग. पण त्याला गाढ झोप लागलेली असते. ती त्याच्या केसातून हात फिरवते आणि म्हणते, सारंग, माझी तयारी झाली आहे, मी निघते. तो अर्धवट जागा होत म्हणतो, ठीक आहे, सांभाळून जा. टेबलवर पॉकेट आहे, ते घेऊन जा. मी न्यायला यायचं का? तसे फोनवर सांग, नाहीतर ड्रायव्हरला पाठवतो गाडी घेऊन, असं म्हणून तो पुन्हा कड बदलत बदलत असतो. स्वाती दोन मिनटं त्याच्याकडे बघत बसते, पण तो पुन्हा झोपतो. मग ती हळूच उठते आणि रूममधून बाहेर पडते. सारंग बेडवर उठून बसतो आणि स्वतःशीच म्हणतो, स्वाती, मी समजू शकतो, पण मी काय करावं मला समजत नाही आहे. तो उठून फ्रेश व्हायला जातो. बाहेर ड्रायव्हर गाडी काढतो आणि सामान ठेवतो. स्वातीचं लक्ष सारंगकडे, सारंग येतो का याकडेच असतं. स्वाती आणि तिचे बाबा गाडीत बसतात. तेवढ्या सारंग तिथे येतो. स्वाती त्याच्याकडे पाहून गालात हसते आणि म्हणते, मी पोहोचल्यावर फोन करते. सारंग ड्रायव्हरला सांगत असतो, सावकाश गाडी चालव आणि आजच गाडी परत घेऊन ये. तर प्रेक्षकांनो, काय असेल ह्या कथेचा नेक्स्ट पार्ट? काय वाटते तुम्हाला? काय असेल सारंगच्या आयुष्यातील भूतकाळातील सत्य? कळेल का लवकरच स्वातीला?